व्हिडिओ बनवायचं एकच कारण की आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील अ, पाथर्डी तालुक्यामधील एक रांजवे गाव आहे. तिथे आपल्या आदिवासी अ, बांधवाचं घर जळालेलं आहे आणि कोणतीही वस्तू राहिली नाही व त्यांची बिकट परिस्थिती आहे. तर सर्व आदिवासी समाजातील व इतर कार्यकर्त्यांनी त्यांना मदत करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यांना मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये त्यांचा फोनपे नंबर देतोय. त्यांना आर्थिक स्वरूपात, वस्तू स्वरूपात तुम्हाला जी काही मदत करता येईल ती करण्यात लव लवकर करण्यात यावी, अ, कारण की त्यांच्या आ- आज काल परवाच्या दिवशी अ, खोपी जळाली आहे पूर्ण. तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेल. त्या व्हिडिओ प- पद्धतीनं अशी बिकट परिस्थिती आहे, त्यांना खायला अन्न नाही. तरी आपल्या आदिवासी बांधवाकडून जे काय होईल त्याची मदत करावी अशीच विनंती करतो. कारण की आपण आपल्या समाजाला आपणच मदत करणं गरजेचं आहे. शासन देईल तेव्हा देईल, पण आज त्यांना खायची अ, व्यवस्था नाही, धान्याची व्यवस्था नाही व क- कपडे नाही त्यांना, अशी म्हणजे त्यांचं कोणतीच वस्तू राहिलेली नाही, त्यांचे कागदपत्र राहिली नाही. तरी तुम्ही सर्वांनी, आपल्या सर्व आदिवासी बांधवांनी त्यांना मदत करायची. त्याचा फोनपे नंबर मी तुम्हाला क- खाली या व्हिडिओच्या खाली देत आहे. त्याचं तरी ज्यांना कोणाला गरज लागेल त्यांनी तो नंबर करून त्याला कॉन्टॅक्ट करून अ, मदत करायची. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरी माता.
जवळ जाऊन ना माझ्याकडे नाही हाय वैस.